छत्री बंद करा.
आज जागा नसेल तर प्लीज बाहेरच जिथे आहे ट्रॅफिकचं बघा प्लीज. वेद अकॅडमीची मुलं सगळ्यांना आत करा, थोडस आत करा प्लीज. तुम्ही एवढं सहकार्य केलं.
हे दिसलं पाहिजे लोकांना. बॅनर बाहेरच्या दिशेने, रस्त्याच्या दिशेने लोकांना दिसू द्या.
आपलं प्रेस सकाळ.
येथील निवासी डॉक्टरच्या रेप आणि ही श्रद्धांजली आणि एक प्रार्थनेच्या जवळ प्रार्थना करत आहोत. तिच्यावर जे शेवटचे तीन तास अमानवी असे अत्याचार झाले, ते तुला शक्य असेल तर तुझ्या आयुष्यातून वजा कर. तिने ज्या नरक यातना इथेच भोगल्या, ज्या अतिशय हिंसक आणि
तेव्हा काम करते तेव्हा तिच्या सुरक्षिततेसाठी काही सुविधा त्या त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत. जसं की त्या त्या ठिकाणी विशाखा समिती असली पाहिजे, त्या त्या ठिकाणी विशेषतः मेडिकल कॉलेजेसमध्ये अखंड काम करणाऱ्या, इमर्जन्सीमध्ये काम करणाऱ्या महिला आणि पुरुष वैद्यकीय सहकाऱ्यांसाठी रेस्टरूम्स पाहिजेत, प्राथमिक सुविधा म्हणजे स्वच्छता, वॉशरूम्स या अवेलेबल पाहिजेत. सी सी टी व्ही सगळीकडे बसवलेले असले पाहिजेत, भरपूर प्रकाश असला पाहिजे. अंधाऱ्या ठिकाणी ड्युटीला जावं लागतं आणि मग त्या ठिकाणचा गैरफायदा बरेच जण बरेचदा घेतला जातो. तसंच
ते बारा वाजता की बाबा जेवा, झोपा, मी आहे ड्युटीला. दोन वाजता ती जेवते, कुठंतरी रेस्ट करायला येते, कंबर टेकवायला येते आणि तिच्यासोबत ही अत्यंत दुर्दैवी आणि अमानवी अशी घटना घडते. ती डॉक्टर होती म्हणून घडली का ही घटना? निश्चितच नाही. ती महिला होती म्हणून घडली. मग महिलेसंदर्भात जेव्हा अशा रेप आणि हत्येच्या केसेस होतात तेव्हा समाजभान हे जागं असलंच पाहिजे. या समाजभान आणि सामाजिक जाणीवांच्या बद्दल बोलतील श्री सौ रेणू येळगावकर.
रेणू येळगावकर. आज मी कुठलीच पदाधिकारी म्हणून किंवा कुठल्याही ऑर्गनायझेशनची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून बोलत नाहीये. आज जसं मॅडमनी सांगितलं की एक महिला म्हणून, एक स्त्री म्हणून, एक साधा मच्छर आपल्या कुठल्याही माणसाला चावलं तर आपल्याला इतक्या वेदना होतात, तर तो विचार करून सुद्धा की एक thirty one years female doctor, तिचा रेप होतो, मर्डर होतो, सॉरी ब्रुटल मर्डर होतो. आणि आता आपल्या सोसायटीला काय सांगण्याचं सांग काय रिझन करायचंय, कोणाला विचारायचंय? तुम्हाला सगळ्यांना नाही वाटत का की कुठेतरी सोसायटी म्हणून आपण फेल झालोय, कुठेतरी कंट्री म्हणून आपण फेल झालोय, आणि मोस्ट इम्पॉर्टंटली मला वाटतं की आपण ह्युमन बीइंग्स म्हणून फेल झालो, कारण की अशा घटना वारंवार, हे एका स्टेटचा विषय नाहीये. आताच आपण आजच बघितलं की चार वर्षाच्या मुलीचा परत बलात्कार झालाय. म्हणजे ती डॉक्टर तर होतीच. आज आपण म्हणतो की काही झालं तर वकिलाकडे पळतो, आपल्याला सर्दी खोकला झाला तर डॉक्टरकडे पळतो. जर हीच लोक सेफ नाहीये तर आपण कॉमन मॅन म्हणून कुठे सेफ आहे? उचललंय की आम्ही सगळेच एकत्र आलोय. जेवढं ऑर्गनायझेशन आहे खरंच तुमच्या मनापासून आभारी आहे, कारण की आम्ही ठरवलंच होतं की कुठलाही आपल्याला नॉन पॉलिटिकल इव्हेंट इव्हेंट नाही, एक खूप जास्त पेन आहे. तर सगळ्या ऑर्गनायझेशन, सगळ्या महिला, सगळे पुरुष मंडळी जे जे इथे आले त्यांनी सपोर्ट केला. तुमच्या आज आपण मुकमोर्चा घेणार, कॅन्डल हे करणार आणि परत काही महिन्यांनी बरेच विषय जसे दबले गेले हाही विषय दबला जाणार. पण असं न करता वारंवार आम्ही ह्या विषयांवर पुढे येणार, वारंवार आम्ही या विषयावर बोलणार आणि अशा घटना झाल्याच नाही पाहिजे ह्याची नक्कीच आम्ही काळजी घेणार.